दहीकाला महोत्सव. या महोत्सवात प्रमुख पाहुणे म्हणून भारताचे केंद्रीय वाणिज्य मंत्री, उत्तर मुंबईचे खासदार सन्माननीय नामदार पियुष गोयल साहेब यांचं आगमन झालेलं आहे. भारताचे केंद्रीय वाणिज्य मंत्री, उत्तर मुंबईचे खासदार माननीय नामदार पियुष गोयल साहेब यांचं आगमन झालेलं आहे. सन्माननीय पियुष गोयल साहेब, मीडिया बाजूला. भारताचे केंद्रीय वाणिज्य मंत्री, उत्तर मुंबईचे खासदार सन्माननीय नामदार पियुष गोयल साहेब यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी दोन्ही हात वर करायचे, दोन्ही हात वर करून पियुष गोयल साहेबांचं अभिवादन करायचंय. सर्वांनी दोन्ही हात वर करून पियुष गोयल साहेब यांचं अभिवादन करायचंय. पियुष गोयल साहेब हे भारताचे केंद्रीय वाणिज्य मंत्री आहेत.
मी एक घोषणा देतो, तुम्हाला त्या घोषणाचा उत्तर द्यायचं आहे. हा, बोल बजरंग, अरे बोल बजरंग. आवाज नाही येत. बोल बजरंग. पियुष गोयल साहेब आगे बढो. आवाज नाही, मला जरा ऐकायला कमी येतंय. पियुष गोयल साहेब आगे बढो.
मी मी या ठिकाणी आमदार प्रकाश दादा सुर्वे यांना विनंती करतो की त्यांनी, त्याचबरोबर गणेश खणकर साहेब माजी नगरसेवक आणि जिल्हा प्रमुख भाजप यांचं देखील स्वागत. मी प्रकाश दादा सुर्वे यांना विनंती करतो केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेब यांना शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल साहेबांचा.
विजय असो.
यानंतर गणेश खणकर साहेब नगरसेवक आणि भाजप जिल्हा प्रमुख, मी युवा नेते राज प्रकाश सुर्वे यांना विनंती करतो की त्यांना शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. गणेश खणकर साहेब माजी नगरसेवक, त्याचबरोबर भाजपचे जिल्हा प्रमुख यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. आणि पियुष दादा पियुष गोयल साहेबांनी दादांनाच त्यांची शॉल घालून या ठिकाणी आयोजनाबद्दल त्यांना सन्मानित केलेलं आहे. मी भारताचे केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल साहेब यांना विनंती करतो, आपण उत्तर मुंबईचे खासदार आहात आणि उत्तर मुंबईमध्ये मागाठाण्यामध्ये हा भव्य दहीकाला महोत्सव पियुष गोयल साहेब दादांचा आयोजनाबद्दल सन्मान करतायत.
एक मिनिट महत्वाची सूचना देतोय, सर्वांनी शांततेने ऐका. गणपतीला गावी जायला कोकणामध्ये आम्ही पियुष गोयल साहेबांना सांगितलं होतं, आम्हाला सी एस टीला जावं लागतं. सर्व या उत्तर मुंबई जिल्ह्यातल्या सर्व लोकांना, इथून ते अंधेरीपर्यंतच्या लोकांना सी एस टीला जावं लागायचं कुर्ल्याला. मी आम्ही पियुष गोयल साहेबांना विनंती केली आणि त्यांनी ती ट्रेन किती तारखेला बोरिवलीपासून एकोणतीस तारखेला सकाळी दीड वाजल्यापासून रेग्युलर सुरू केलेली आहे, रेग्युलर. आणि हप्त्याने हप्त्यातून दोनदा, म्हणजे आपला हजारो रुपयाचा प्रवास आणि वेळ माननीय पियुष गोयल साहेबांनी आपला वाचवलेला आहे. जरा जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवा. बोला पियुष गोयल साहेबांचा. ज्याने ऐकलं असेल त्यांनी पुन्हा एकदा ऐका. दिनांक कोकणामध्ये जाण्यासाठी आपल्याला गणपतीला खूप त्रास सोसावा लागतो, आपल्याला सी एस टी स्टेशनला जावं लागतं कुर्ल्याला. पण माननीय पियुष गोयल साहेबांना मी वारंवार विनंती केली होती, आम्ही सर्वांनी विनंती केली होती की आमच्या या विभागामध्ये कोकणातली लोक बहुसंख्य बहुसंख्य आणि राहतात आणि त्यांना आम्हाला तिकडे जावं लागतो. साहेब आम्ही बसेस सोडतो पण त्यासुद्धा अपुऱ्या पडतात, ट्रेनसुद्धा अपुऱ्या पडतात. आमच्या लोकांना तिथे जायला रात्री जावं लागतं, तेव्हा ते कुठे इथून खूप प्रचंड त्रास होतो. म्हणून पियुष गोयल साहेबांना विनंती केली आणि आपल्या गणपतीपासून दिनांक एकोणतीस तारीख सकाळी दीड वाजता प्लॅटफॉर्म क्रमांक दहा तीपासून हप्त्यातून दोनदा ट्रेन सुरू माननीय पियुष गोयल साहेबांनी केली आहे. साहेब मी तुमचा अत्यंत आभारी आहे, अत्यंत. हे काम गेले कित्येक वर्ष बरेच खासदार झाले, राम नाईक साहेब पण होते, त्यांना पण मी सांगितलं होतं. त्याच्यानंतर गोविंदा आला, गोविंदाला पण मी सांगितलं होतं. त्याच्यानंतर साहेब गोपाल शेट्टी आले होते, त्यांना पण मी सांगितलं होतं. त्याच्यानंतर संजय निरुपम सुद्धा आला होता. म्हणजे माझ्यासमोर मी पाच खासदारांना सांगितलं होतं आणि एका केंद्रीय मंत्र्याला सांगितलं होतं, पण कुणी नाही करून दाखवलं. पण साहेब काम करणारे आपण आहात, याबद्दल आम्हाला अभिमान आहे. जनतेची सेवा करण्याचं व्रत जे आपण घेतलेलं आहे, बरीच लोक बोलत होते अरे पीयूष गोयल साहब तो अभी केंद्र के मंत्री बड़े मंत्री है, यहाँ दिखेंगे नहीं दिखेंगे गारंटी नहीं. लेकिन हमने बताया था जब जब हम बुलाएंगे तब तब पीयूष गोयल यहाँ आएंगे और अपना काम भी करके देंगे. और सबसे बड़ी बात, मेरा गला खराब है लेकिन अभी आवाज आ गया. सबसे बड़ी बात, एक हजार बेड का हॉस्पिटल हमारे कहने से, हमारा महागाठाणे डेपो है ना, मागाठाणे मेट्रो स्टेशन, वहां बनाने का काम शुरू है. इसके आगे अपने बंबई में जाने की जरूरत तो खासदार हो तो पीयूष गोयल जैसा हो, बहुत आए बहुत गए, लेकिन साहब मैं गारंटी देता हूं जब तक सूरज चांद रहेगा आपका इस खासदार की यहाँ नाम रहेगा, ये मेरी गारंटी है. साहब आप दो शब्द बोलिए.
बोलो बजरंग, बोलो बजरंग, बोलो बजरंग. आला रे आला, आला रे आला. मित्रों, मैं प्रकाश सुर्वे जी को बधाई दूंगा. तबीयत ठीक नहीं होने के बावजूद इतने हर्ष और उल्लास के साथ इतना भव्य आयोजन आपने यहाँ पर किया, इतना उत्साह, इतना जोश, इतनी उमंग, और हमारे ये सब गोविंदा भारत की संस्कृति, भारत की विरासत, भारत की परंपरा सबको संभाल कर देश को आगे जाने के लिए दिन रात मेहनत करते हैं. मैं मुख्यमंत्री एकनाथ राव शिंदे, उप मुख्यमंत्री devendra fadnavis, अजीत दादा पवार सभी को बधाई दूंगा जिन्होंने दही हंडी के कार्यक्रम को साहसी खेल के रूप में आज से दो साल पहले मान्यता दी. अब ये साहसी खेल को दुनिया की कोई ताकत मनाने से रोक नहीं पाएगी. अब ये परमानेंट मुंबईकर, महाराष्ट्र के सभी लोग दही हंडी का कार्यक्रम हर कृष्ण जन्माष्टमी पर मनाएंगे. और जैसे आप एक एक मंजिल बनाकर दही हंडी को तोड़ते हैं, प्राप्त करते हैं, वैसे ही मोदी जी, एकनाथ राव शिंदे, फडणवीस जी, पवा-, ajit pawar दादा, ये सब एक एक मंजिल बनाकर देश की विकास यात्रा को, महाराष्ट्र के विकास को, मुंबई के विकास को और चार चांद देने का काम करते हैं. मुझे पूरा विश्वास है आप सबके सहयोग से, आप सबके आशीर्वाद से हम उत्तर मुंबई को उत्तम मुंबई बनाएंगे. क्या बनाएंगे? उत्तर मुंबई को क्या बनाएंगे? आप सब साथ में हैं, हम सब मिलके बनाएंगे. आगे आने वाले दिनों में यहाँ पे बहुत सारे काम करने हैं. साई का कॉम्प्लेक्स खेल कूद के लिए, स्पोर्ट्स के लिए अंतर्राष्ट्रीय दर्जे का बनने जा रहा है.
प्रमोद महाजन क्रीड़ा मैदान या बाला साहेब ठाकरे जी के नाम पे मैदान, दोनों को विस्तार से उसका विकास किया जाएगा। आप सबको खेल कूद के लिए सुविधाएं मिलेंगी। हजार बेड का अस्पताल तो आ ही रहा है, लेकिन भगवती अस्पताल हो, शताब्दी अस्पताल हो, उन सबको अति आधुनिक सुविधाओं के साथ आपकी सेवा के लिए तैयार करेंगे। बहुत सारे कार्यक्रम झोपड़पट्टी को जहां लोग रहते हैं वहीं पे पुनर्वास कर कर एक अच्छा पक्का घर देने का भी काम महायुति की सरकार आगे आने वाले दिनों में और तेज गति से करेगी। हाल में ही हम सब ने तय किया है कि आने वाले दिनों में विधानसभा के चुनाव में महायुति की प्रचंड विजय करके महाराष्ट्र के विकास को और तेज गति देनी है। आप सबसे आग्रह है, मागाठाणे से भी महायुति को बल दिया जाए, महायुति को विजयी बनाया जाए और महायुति की सरकार डबल इंजन, मोदी जी की सरकार के साथ डबल इंजन की भांति काम करके आपके जीवन को और बेहतर बनाने का काम करेगी। ये हम सबका वादा है। आप सबको आज के शुभ अवसर पर बहुत बहुत बधाई। आप सबका साधुवाद, आप सबको मेरी शुभकामनाएं।
सर अभी कुछ
धन्यवाद, धन्यवाद पीयूष गोयल जी, आप आए यहाँ पर मागाठाणे दहीकाला पथक को आपने चार चांद लगा दिए, इसलिए बहुत बहुत धन्यवाद। सुनील मांडवे जी सहा थर लावलेत. गोयल साहब छह थर को सात हजार, सात थर को आठ हजार, आठ थर को पच्चीस हजार और नौ थर को एक लाख रुपया और महिला गोविंदा पथक को अलग से पांच हजार रुपया प्रोत्साहन पर यहाँ पर दिया जाता है। पियुष गोयल साहेब यांच्या शुभ हस्ते एक साई पथक. बस थांबा इकडे, तर थांबायचंय थांबायचंय, एका वेळेस एकाने थर लावायचा आहे. आम्ही ताडदेवकर खाली उतरा, तुम्हाला सांगितलं नाहीये, तुम्हाला सांगितलं नाही. आयोजकांचे नियम पाळायचे आहेत, आयोजकांचे नियम पाळायचे आहेत प्लीज. फक्त आंबेवाडी आणि मागाठाणे, फक्त आंबेवाडी आणि मागाठाणे. पियुष गोयल साहेबांच्या हस्ते या ठिकाणी बस थांब, बाजूला पटकन. हा चला, बाकीच्यांनी बाजूला आता, बाकीच्यांना बाजूला. या ठिकाणी आंबेवाडी आणि मागाठाणे यांनीच पारितोषिकासाठी यायचंय. ताडदेव तुम्ही थांबायचंय. चला चला बाजूला व्हा. हा चल, थांबा थांबा आता, तू थांब आता, थांब. हा मी बोलवतो. आणि आता मी केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेब यांना विनंती करतो. पियुष गोयल साहेब, सन्माननीय केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेब यांच्या हस्ते देखील एक हंडी फोडली जाणार आहे. चला हंडीचं आयोजन करा. सतीशजी दादा, केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेब आले, त्यांच्या हस्ते एक हंडी फुटली पाहिजे. विजय असो.